सारंगला झाली अटक, अहिल्यादेवी उभी राहिली आदित्यच्या ठामपणे पाठीशी. Savalyachi Janu Savali आणि paaru या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये आपल्याला सावली आणि paaruच्या सौभाग्यावर संकट आलेले दिसत आहे आणि या सगळ्यातच आता पुन्हा एकदा एक नवीन ट्विस्ट बघायला मिळत आहे. जेलमध्ये सारंग आणि आदित्यची भेट होते तेव्हा आदित्य सारंगला ठामपणे जाब विचारतो की तू असं का केलंस, हे सगळं करताना तुला काहीच वाटलं नाही का, निदान आईचा तरी विचार करायचा. आणि त्यानंतर इकडे अहिल्यादेवी ठामपणे आदित्यच्या पाठीशी उभी असलेली दिसते. ती फोनवर बोलते आणि म्हणते की जर माझ्या मुलाला खोट्या आरोपांखाली अटक झाली ना तर मी तुम्हाला कोणालाच सोडणार नाही. इकडे आता आदित्यची सुटका झालेली आहे जेलमधून. paaru त्याला भेटते आणि म्हणते की वेळ पण किती वाईट आहे, काल तुम्हाला जेव्हा अटक होत होती तेव्हा जी अवस्था माझी झाली होती ना, आज ती अवस्था सावलीची झालेली आहे. आणि इथे एक ट्विस्ट बघायला मिळतोय, सावली आता सारंगला भेटायला जेलमध्ये पोहोचली आहे. हो, सारंगला अटक झालेली आहे आणि त्याच्यावर एका मुलीचा खून करण्याचा आरोप लागलेला आहे. या सगळ्यात आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की savali sarang paaru आदित्यची कोण मदत करणार, सावली आणि paaru कसे आपल्या सौभाग्याचं रक्षण करणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन update साठी टेलीगप्पाला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.